पप्पा, आपण फुग्याच्या दुकानमध्ये आलो.
हा.
इथं दुकान नाहीये. इकडे बघा, अहो एक हे हा.
फुगा घ्यायचा का? कोणता कलर घ्यायचा?
अहो की हे बटन आहे ना काळं, असं दाबून धरायचं लाईट आणि हे बंद.
हा. हा.
हवा.
असं आहे का?
हा
कोणता कलर आवडला तुला? तर माऊलीला दिसले इथं लाइटिंगवाले फुगे फायबरचे. तर याच्यावर याच्यामध्ये सेल आहे, याच्यामध्ये बटनावर चालू बंद होतं. हे इथं बटन आहे हे काळं. हे बघा, हा रेड कलर आहे, इकडे ब्ल्यू कलर आहे, इकडं हा पोपटी कलर आहे.
हा. सोडून पप्पा सोडून दिल्या उडत नाही ना?
नाही नाही, उडत नाही तो.
अवा
आवडला का तुला?
इकडे पाहिजे का तुम्हाला?
हा.
अवा.
हम्म, छान आहे ना? आवडला का?
हा.
कोणता घ्यायचा बोल पटकन. हा घ्यायचा का हा घ्यायचा?
पर्पल घेत का?
पर्पल बघ बघ बघूया माऊलीची चॉईस आता. या ताई राजस्थानवरून आले फुगे विकायला आणि रात्रीचे आत्ता दहा वाजले. दहा वाजता सायकडा चौपलीवर थांबले. हा कलर घेतो,
हा
दुसरा घे ना. हा नको रे, दुसरा घे ना, दुसरा घे ना.
हा. कोणता कोणता आवडतो तुम्हाला? कोणता
डार्क कलर घे ना, डार्क. हा नको, तो नको.
कोणता
हा घेतो का?
हा वाला का?
हा
तो ब्ल्यू आहे. हा
मग चांगला आहे ना तो ब्ल्यू वाला.
तो वाला का?
हा
त्यापेक्षा चांदीची भारी घ्यावं.
हा
चांदीचा.
चांदीचा,
हा, हे काय इथे चांदीचा आहे
चांदीचा नाही तो.
मग. हवा हा.
बस चल, हा घेऊ आपण. बस गाडीवर चल. तर दहा वाजले रात्रीचे, आम्ही दूध घ्यायला आलो होतो, तेवढ्या ते फुगे दिसले.
पप्पा पप्पा घरी गेल्यावर बंद करायला लागल आता, ते शेल संपून जाईल.
हा
बंद मग मी कधी तुम्हाला येतं.
कर बंद, शेल संपून जातील म्हणून माऊली फुगा बंद करून ठेवला आता त्यानं.
हे बंद केलं,
बस गाडीवर आता.
लाइटिंग बंद केली.
हे बघा, सायकडा चौफुलीवर आहे आम्ही. पूर्ण दुकानही बंद झाले इथं आजूबाजूचे. या ताई बसल्या होत्या फुगे विकत. हा फुगा घेतला आम्ही पन्नास रुपयाला.
फुगा चालेल ना मग.
निघायचं का माऊली घरी?